नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आहे श्रावणातला पहिला सण, तो म्हणजे नागपंचमी. गावाला खूप मजा असते. हा, हिला माहिती नाही. नाक नाही, नाग, स्नेक. नागपंचमी. आज स्नेकला खाऊ द्यायचा, दूध द्यायचं, पूजा करायची स्नेकची. ती घाबरली. आपल्याला आरू काढून दाखवेल ना नंतर. आणि त्याच्यानंतर गावाला फार मजा असते. इथं काही इतकं शहरामध्ये इतकं नाही होत जितकं हवं तितकं.
तर पायाला नाही हात लावायचं.
हम्म. आणि तेच बघू आता कोण कोण काय काय करतं, पूजा हे ते. आज आम्हाला आहे आमचा ॲक्च्युली व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे आमच्या पंधरा ऑगस्टच्या फंक्शनची तयारी चालू आहे.
नागपंचमी,
तर तुम्हाला नक्की बघायला भेटतात आम्ही पंधरा ऑगस्टला काय सेलिब्रेशन करणार आहे, की आमच्या कॉलनीमध्ये पंधरा ऑगस्ट किती छान साजरी होते ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे.
नागपंचमी. हे बघ काय स्नेक आहे.
त्याच्यामुळे एक दिवस आधीच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आमच्या लाईव्हची. आणि नागपंचमी तर पाऊस हवाच, तर बघा पाऊस पडतोय. तुम्हाला व्ह्यू दाखवते आमच्या पावसाच्या वातावरणाचा. हे बघा, दिसतो का? दिसतो का पाऊस? पाऊस, पावसाचं वातावरण असं आहे आमच्याकडे. आणि आरू बसली आहे स्कूलमधनं येऊन, ती करते क्ले मॉडेलिंग. तिचं आज क्लेचं कॉम्पिटिशन होतं. तर आरूने काय बनवलं आज क्लेमध्ये का आरू?
फुल फुल
हा, फ्लावर बनवले तिने आज. तिला असा कार्डबोर्ड दिलता आम्ही, दाखवतो. हे बघ, मी डिझाईन काढली मस्त ना. असं कार्डबोर्ड दिला आणि त्याच्यावर क्ले मॉडेलिंग, म्हणजे तुम्ही काय क्लेमध्ये तुम्ही काय मॉडेल बनवणार आहे ते त्याच्यावर चिटकवायचं. तर आमची आरू कालपासून खूप प्रॅक्टिस चालू आहे तिची क्ले मॉडेलिंगची. तर अजून देखील संपला नाही क्ले मॉडेलिंग. तर तिने काय बनवलेलं क्ले मॉडेलिंगमध्ये? काय बनवलेलं माऊ तू?
फुल.
हा, फ्लावर बनवलेलं. ती तुम्हाला बनवून दाखवेल नक्की फ्लावर क्ले मॉडेलिंगचं कसं तिने बनवलेलं स्कूलमध्ये. आता आपण स्कूलमध्ये तर नाही गेलो, पण ती घरी करून नक्की दाखवेल आपल्याला. आणि बघू आजच्या दिवसाची मजा मस्ती कसं काय. नवीन दिवस, नवीन नवीन दिवस, श्रावणातला पहिला सण. चला बघूया मज्जा.
वर काय करायचं तर मी ॲक्च्युली मी टेलरिंग काम पण करते. तर मला एक अर्जंट ब्लाऊज आलं आहे, तर मी ते ब्लाऊज शिवते. तो बघा तुम्हाला कळेल मी दिवसभर काय काय कामं करते. तर आत्ता सध्याला माझं चालू आहे ब्लाऊज शिवायचं काम, फ्रंट बॅक. सगळ्यांना वाटतं व्हिडिओज काढते, दुसरं काय काय करते, काय करत असेल, तर काही नाही. माझं रुटीन खूप, माझं शेड्यूल खूप पॅक आहे आणि त्याच्यातनं वेळ काढून मी माझी हॉबी म्हणजे मी जे व्हिडिओ काढते ते ते मला फार आवडतं, ते मी करते. इथे तिथे बसून गॉसिपिंग हे ते करण्यापेक्षा आपलं बरं आहे, चांगलं आहे काम. तर चला मी तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज कसं शिवलं. आता सध्याला तर ते अर्धवट आहे बघा. हे दोन फ्रंट साईड आहे, ही बॅक साईड आहे. आता हा कंप्लीट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कसं आहे. आणि माझा अजून एक चॅनल नवीन येत आहे थोड्याच दिवसात, म्हणजे थोडा स्टार्टिंग चालू आहे त्याची, पण थोड्या दिवसात मी त्याला हे करेल, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल की माझ्या व्हिडिओचं नाव काय आणि काय नाही. तर नक्की तेव्हा त्या व्हिडिओला तिकडे पण मला जसं इथे तुम्ही भरभरून मला सपोर्ट केलं, तुमच्या सपोर्टमुळं माझ्या मते आज माझे नऊशे चार सबस्क्रायबर आहेत. Thank you हा, खूप मोठा thank you. फक्त थोडा वॉच टाईम बाकी आहे म्हणून मला लाईव्ह करावं लागतं आहे, कारण व्हिडिओ जास्त माझे नाही करता येत आणि टॉपिक पाहिजे काहीतरी व्हिडिओ करायला, नुसतं करायचं म्हणून काहीतरी ते नाही मला आवडत. तर बघूया मग मी याच्यामध्ये तर तुम तुमच्यासोबत रोजच राहील, कारण हे माझं दिवसाचं काम आहे, रोजचं काम आहे. भरपूर कामं आहेत. तुम्हाला मी आता हळूहळू दाखवेन मी काय करते आणि मी काय आहे आणि मी काय काय करणार <laughs> आयुष्यामध्ये, माझ्या लाईफमध्ये. आता मला हा ब्लाऊज साडेबारापर्यंत शिवून मला पंधरा ऑगस्टचं आमचं फंक्शन आहे, त्याच्यासाठी मला रेडी होऊन मला जायचं आहे तिथे. मी तिथलं पण तुम्हाला शेअर करते आमचं कम्युनिटी हॉल. तर असं तर शक्यतो होणार नाही शूट करायला पर्सनल. आता आम्ही जाणार आहे प्रॅक्टिससाठी, प्रॅक्टिस नाही दाखवणार तुम्हाला, डायरेक्ट डान्स दाखवेल मी पंधरा ऑगस्टला लाईव्ह. आणि बघूया चला. आता वाजले आहेत अकरा पस्तीस झाले असतील, तर साडेबारा वाजेपर्यंत कंप्लीट करून आपण जाऊया कम्युनिटी हॉलला. चला. अरे गुड इव्हनिंग आहे, आठ वाजले रात्रीचे. गुड इव्हनिंग बोला. गुड इव्हनिंग नाही बोला, शुभ शुभ संध्याकाळ.
शुभ संध्याकाळ. आज तर
एकेकाने बोला.
आज तर
हा बोल, काय बोलतो सार्थ बोल.
आज तर रात्रीचे एक वाजलाय.
काय पण बोलतो.
रात्रीचा एक वाजलाय.
एक वाजला का आठ वाजले? आरू काय बोलते?
आज उद्या सुट्टी आहे.
आज आणि उद्या सुट्टी आहे आणि संडेला स्कूल आहे.
आणि मी सांगतो की उद्या आणि परवा सुट्टी आहे.
हम्म.
आणि परवा परवा परत सुट्टी.
आणि मी आजचा अख्खा अभ्यास केला आहे.
क्ले मॉडेलिंगला सार्थनी काय बनवलं?
फाईव्ह प्रकार पाच प्रकारचे फ्रूट्स, स्ट्रॉबेरी, ग्रेप्स आणि चेरी, बनाना, ऑरेंज.
मी मी तर चेरी बनवलं.
आणि तू मॅडम
मी काय
काय नाही बनवलं? तू तर बनवलं ना.
जय जय बाप्पा.
<laughs> तिने बनवला रॅम्बो.
मी आमचं एरोप्लेन आहे.
हा दाखव तुमचं काय
चला
हे बघा,
ऊपर जाते हैं हम तो थप्पड़ मारेगा. देखो उड़ा दिया. या पंखा बंद करायला लागला बापरे.
अशी यांची दोघांची मस्ती.
अरे मी पहिले आली होती ना.
ए तुमचं सगळ्यात आवडतं गाणं कोणतं?
माझा आहे I am a disco dance.
आणि टेंगे टेंगे.
तू पण फेकू का तू नाला हम फेकते.
आज आमच्या घरात स्पेशल भाजी काय आहे? काय गारू आपल्या घरात स्पेशल?
गोबीची भाजी. या टेंगे टेंगे.
आज आमच्याकडे स्पेशल आहे कारले, कारल्याची भाजी. आरूची आवडती भाजी आज कारल्याची.
आणि कोणीतरी हेल्प करा ना.
आरूचा दादा ही आरू आणि हा आरूचा फ्रेंड सार.
हेल्प करा. अरे
त्यांना बोल या जेवायला.
या टिक्क चिका टिक्क चिका टिक्क.
आरू त्यांना सांग या जेवायला.
या जवळ गोबी खायला.
हा आपण काय बनवलंय? करेला.
करेला का पत्ता.
करेला या मस्तपैकी खायला. सबस्क्राईब करा.
पागल झालं ही मुलं.
डिस्काउंट.
आणि आम्ही सिरियल बघतोय. सांग कोणती सिरियल आहे?
ए मम्मी, आम्हाला पण दाखव.
कोणती सिरियल आहे सर?
तेलानी रामा. आम्हाला पण दाखव. हे बघ, हे उडव, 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 मारत. लाईक करा, लाईक करा. आता तुझं Bye bye.
त्यांना बाय करा आता. Bye, good night.
आता आपण व्हिडिओ बघायला. आता तुझी डान्स आहे. हा येते येते. या ना.
यांना नक्की बघा दोघांना.
ए डिक्क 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 मला फेकून देऊ काय? अरे डिस्को मारे नाही. मम्मीला मारलं ठोकर. लाईक करा.
बघितलं किती मस्ती करतात ते.
एक ठोंगी ना.
बाय. ए बाय करा. Bye, good night. ए बोला बाय, गुड नाईट. हे काय तुम्हाला बाय करणार नाही. ए इथे बाय करा. Bye bye, good night. Like करा.
लाईक करा, आम्हाला पैसे लाईक करा, आपला पैसे पाहिजे. अरे
यांचं एरोप्लेन बघा, एरोप्लेन दाखव रे, दाखव का माऊ.
मला. आता रिस्टार्ट करू आपण.